ग्रामपंचायतमध्ये नेमकं चाललंय काय? प्रत्येक वर्षी सरपंच बदलतोय, नेमकं कारण काय? नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra G B S news. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनेलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्या बातम्या शेअर करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ग्रामपंचायतमध्ये नेमकं चाललंय काय? प्रत्येक वर्षी सरपंच बदलतोय, याचं नेमकं कारण काय? यांच्याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पुणेगाव ग्रामपंचायत बहुमताने निवडून आलेल्या उमेदवार लताबाई परमेश्वर करपे, सतीश घाडगे साहेब यांचे नेतृत्व असणारे परमेश्वर करपे यांच्या पत्नी लता करपे या चार मताने निवडून आल्या असून त्यांना काल दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पद देऊन त्यांचे अभिनंदन आणि सत्कार करण्यात आला. यावेळी गावकरी तसेच महिला वर्ग यांची उपस्थिती होती. या उपस्थितीमध्ये मागील सरपंच असलेले गणेश गंगाराम उगले यांनी राजीनामा दिला असून त्यांच्यानंतर पुणेगावला सरपंच नसल्याने दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी बहुमत ठेवण्यात आलं होतं आणि त्या कारणाने राष्ट्रवादीला एकूण तीन मतदान, सतीश घाडगे यांचे नेतृत्व असणारे परमेश्वर सीताराम करपे यांना चार मतदान झाल्याने सर्व गावकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन आणि सत्कार करण्यात आला आहे. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पूर्णविराम द्यावा लागला. Maharashtra G B S news, Jalna.